नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना थोडं अडचणीचा सामना करावा लागणार आहे. त्याला कारण असे आहे की भारतीय कापूस महामंडळ म्हणजे ज्याला सी सी आय म्हणतात त्याला यंदा महाराष्ट्रात पंधरा ऑक्टोबरपासून एकशे पन्नास ठिकाणी खरेदी केंद्र सुरू करण्याचे जाहीर केले आहे. पण मात्र सी सी आयला असलेली मर्यादा लक्षात घेता संपूर्ण कापूस त्यामुळे खरेदी केला जाणार नसल्याचं स्पष्ट मत इथे आपल्याला दिसत आहे. शिल्लक कापूस नेमका कुठे विकावा असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. काय सविस्तर जाणणार आहोत बातमी, शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, केंद्र सरकारने भारतीय कापूस महामंडळाच्या माध्यमातून किमान आधारभूत किंमत ज्याला आपण एम एस पी म्हणतो या योजनेअंतर्गत मागील हंगामामध्ये एकतीस मार्च अखेर तब्बल शंभर लाख कापूस गाठींची खरेदी केली होती. आता या खरेदीत सार्वजनिक वाटा के तेलंगणाचा राहिला असल्यामुळे जवळपास चाळीस लाख गाठींची खरेदी करण्यात आलेली होती. मात्र महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर राहिला असून राज्यात तीस लाख गाठींची तर गुजरातमधून चौदा लाख गाठींची खरेदी होणार होती. तर इतर राज्यांमध्ये कर्नाटकातून पाच लाख, मध्य प्रदेशातनं आणि आंध्र प्रदेशातनं प्रत्येकी चार लाख तर ओरिसामधनं दोन लाख गाठींची खरेदी करण्यात आली होती. आता या सगळ्या खरेदीमुळे देशभरातील अंदाजे एकवीस लाख शेतकऱ्यांना एकूण सदतीस हजार चारशे पन्नास रुपयांचं चुकार चुकारे मिळणार होते. आता या सगळ्या गोष्टींचा विचार करता यंदाही कापूस खरेदीसाठी सी सी आयने तयारी सुरू केली आहे. देशभरामध्ये जवळपास पाचशे पन्नास खरेदी केंद्र सुरू केले जाणार असून त्यापैकी एकशे पन्नास महाराष्ट्रामध्ये कार्यरत होणार आहेत. साधारणतः पंचवीस ऑक्टोबरपासून राज्यात खरेदीला सुरुवात होणार असून ही माहिती सी सी आयच्या कार्यकारी संचालकांकडूनही देण्यात आली आहे. महाराष्ट्रात यंदा कपाशी लागवडीचे क्षेत्र जवळपास सोळा टक्क्यांनी घटलेले आहे. पस्तीस लाख चौरेचाळीस हजार हेक्टरवर कपाशाची लागवड झाली असून गेल्या काही वर्षाच्या आकडेवारीच्या लक्षात घेता महाराष्ट्रामध्ये सरासरी ऐंशी लाख कापूस गाठींचे उत्पादन दरवर्षी होत असताना सी सी आयने यापैकी जेमतेम चाळीस टक्केच कापसाची खरेदी केली जाते. राज्याचा यंदा लागवड कमी झाल्याने कापूस उत्पादकांना याची काही घट गृहीत धरली जाणार असून त्याचा फटका देखील बसू शकणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्तर लाख गाठींची खरेदी कापसाचे उत्पादन येणार नाही आणि ते त्याच्यानंतर विकायचं कसं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. असे असताना यंदा महाराष्ट्रामध्ये खरेदी केंद्रांची संख्या पंचवीस टक्क्यांनी वाढली असून सी सी आयला फार तर फार चाळीस लाख कापूस गाठींची खरेदी करू शकणार आहे. उर्वरित राहिला किती तर तीस लाख गाठी विकायच्या कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर आहे. त्यात बऱ्याच शेतकऱ्यांकडे गेल्या हंगामातील कापूस अजून पडून असल्यामुळे त्यामुळे सी सी आयची कापूस खरेदी अखेर अपुरी पडल्यामुळे शेतकऱ्यांची खाजगी व्यापाऱ्यांशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि खाजगी व्यापारी कसे असतात मित्रांनो, आपल्याला तर माहिती आहे, जो एम एस पी आपल्याला मिळालेला असतो तो एम एस पी ते कधीच देत नाही, त्याच्या उलट निम्म्यापर्यंत ते हे विकत घेत असतात. सी सी आय प्रति क्विंटल आठ हजार दोनशे दहा रुपये हमी भावाने कापूस खरेदी करणार असली तर व्यापारी तेवढा भाव देणारच नाही, ते जास्तीत जास्त साडेपाच हजारपर्यंत ते भाव देतील. मग एवढा मोठा नुकसान शेतकऱ्यांनी सहन कसं करायचं? याला उत्तर, याला जबाबदार असणारे ते सरकार, कारण की सरकारने ठरवलंच आहे की शेतकऱ्यांना संपूर्ण नष्ट करायचं. या उद्देशानेच हे जे काही केंद्र आहेत हे केंद्र त्यांनी कमी केले की काय असा प्रश्न इथे उपस्थित राहतो. धन्यवाद.